महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार आणि कुणाला किती मंत्रिपदं मिळणार, हे सगळे असणारे प्रश्न आणि त्या प्रश्नांचं मिळणारं उत्तर म्हणजे 15 डिसेंबरला माध्यमांमध्ये समोर आलेल्या माहितीनुसार भाजपला मिळणार 21 मंत्रिपदं, त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेला 12 मंत्रिपदं आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार 10 मंत्रिपदं. आणि ह्या सगळ्यात एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये म्हणजे त्यांना जी 12 मंत्रिपदं मिळाली त्याच्यामधनं त्यांचे जुने 3 जे मंत्री आहेत ते त्यांना वगळण्यात आले, ते म्हणजे तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर या मंत्र्यांना या मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं आहे आणि त्यानंतर नवीन जे मंत्री आहेत त्यांना संधी देण्यात आली. आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात असलेले नवीन मंत्री आणि एकूणच असणारे मंत्री कोण आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्यात पहिलं जे नाव समोर येते ते म्हणजे उदय सावंत. उदय सावंत हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. त्यानंतर दुसरं समोर येणारं नाव ते म्हणजे प्रताप सरनाईक. त्यानंतर समोर येणारं नाव ते म्हणजे साताऱ्याच्या पाटण विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार शंभूराज देसाई हे देखील शिंदेंच्या मंत्रिमंडळात असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर योगेश कदम हे दापोली विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यांचं देखील मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागली. त्याचबरोबर आशिष जयस्वाल जे रामटेक या विधानसभा मतदारसंघातून येतात, 2019मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते अपक्ष होते आणि अपक्ष म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिला आणि 2024मध्ये ते शिंदेंच्या शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहिले आणि निवडून देखील आले. त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेतले पुढचे जे मंत्री आहेत ते म्हणजे भरत गोगावले, त्यानंतर प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर हे राधानगरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यांनी सतेज पाटील यांच्या विरुद्ध त्यांनी शिवसेनेची जी बाजू आहे ती त्यांनी भक्कमपणे लावून धरली आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघात असो किंवा बाकीचे जे त्यांच्या सहकाऱ्यांचे मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये त्यांनी प्रचारावर भर दिला आणि स्वतः देखील निवडून आले आणि आपल्या सहकाऱ्यांना देखील त्यांनी मदत केली. त्यानंतर पुढचं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे दादा भुसे. दादा भुसे हे मालेगाव बाह्य या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि दादा भुसे हे याआधी देखील फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात देखील होते. त्यानंतर महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरे यांचं मंत्रिमंडळ होतं त्यामध्ये देखील दादा भुसे होते. त्यानंतर समोर येणारं नाव ते म्हणजे गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील यांचा पत्ता यावेळेस कट होईल असा अंदाज माध्यमांमध्ये बोलला जात होता, कारण ते त्यांच्या वक्तव्यामुळे नेहमी कुठल्या ना कुठल्या चर्चेत आणि वादात राहत होते. बट गुलाबराव पाटील यांची पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी लागली. याआधी देखील त्यांनी ग्रामविकास आणि जलपुरवठा मंत्री म्हणून त्यांनी काम बघितलं. त्यानंतर जे नाव समोर येतंय ते म्हणजे संजय राठोड. संजय राठोड यांचा देखील मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी लागली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचं ते म्हणजे संजय शिरसाट, संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे आणि अशी एकंदरीत शिंदेंच्या शिवसेनेतली जे मंत्रिपदासाठी समोर आलेली जी चेहरे होती ती याप्रमाणे. आणि एकनाथ शिंदे हे स्वतःसाठी कुठलं मंत्रिपद घेतात ते देखील महत्त्वाचं असेल. धन्यवाद.